या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. चला तर मग देवीला नमस्कार करून आज आपण देवीची ओटी कशी भरावी, कोणकोणते साहित्य वापरावे, ओटी भरून झाल्यानंतर त्या साहित्याचं काय करावे, ओटी कुठे भरावे, ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. बघा, ह्या नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरायला खूप महत्त्व आहे. मग कोणत्या दिवशी ओटी भरावं, तर बघा, देवीची ओटी आपण या नवरात्रीमध्ये 9 दिवस आपण भरू शकता, पण 9 दिवसामध्ये आपल्याला भरणं शक्य नसेल तर आपण शेवटच्या म्हणजे अष्टमी, महाअष्टमी आणि नवमी ह्या दिवशी ओटी भरायची असते. आणि ओटीमध्ये कोणकोणते साहित्य वापरायचे असते, ओटी ह्या साहित्यानंच आपल्याला ओटी भरायची आहे. तर देवीची ओटी भरण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते जाणून घेऊया. ओटी भरताना आपल्याला एक साडी लागणार आहे आणि साडी पण ती अशी रेशमाच्या काटाची साडी हवी आणि त्याच्यावरती एक ब्लाऊज हवा आहे. ओटी भरण्यासाठी एक रेशमाची साडी आणि ब्लाऊज हे आपल्याला नवीन पाहिजे, असं वापरलेलं नको आणि जुनं नको, नवीन घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरती एक ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. मग एक आपल्याला नारळ घ्यायचा आहे. नारळ आणि ओटी, साडी आणि खण, नारळ. आणि देवीसाठी बघा, देवीची ओटी आपण भरतोय तर आई भगवती ही सौभाग्यवती आहे, ही कुलदेवी आहे, ती आपल्या कुलांची देवी आहे, आपल्या सूक्ष्म रूपामध्ये ती आपल्या घरामध्ये वास करत आहे. म्हणून आपण बाहेर मंदिरात जाऊन ओटी भरतो, आपण पंडाळमध्ये देवी आहे तिथं ओटी भरतो, पण आपल्या घरामध्ये ज्या सूक्ष्म रूपामध्ये वास करते त्या देवीचं आपण ओटी भरणं विसरून जातो. तर आपण ही ओटी आपल्या घरी भरायचं आहे. घरी भरणं झाल्यानंतर मग आपण नंतर देवीच्या मंदिरात जाऊन ओटी भरू शकता, पण आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्या देवीची ओटी भरायची आहे. आपल्या कुलदेवी आहे, सौभाग्यवती आहे, ती आपल्या घरामध्ये वास केलेली आहे. मग आपण तिची ओटी नाही भरल्यावर मग कसं चालणार? म्हणून आपण आपल्या कुलदेवी, समजा तुम्ही घटस्थापना केला असाल किंवा जरी केला नसाल तरी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कुलदेवी असतेच, तर तिथं तुम्ही ओटी भरू शकता. आता काय होतं, शहरामध्ये लोक मुलं येतात आणि त्यांचे आईवडील गावाकडे घट बसवतात, मग तिथं घट बसवलं का आपण इथं घट बसवू शकत नाही. तर मग आपण असं आपल्यामध्ये हे कन्फ्यूज होऊन जातं की आता आपलं घट नाही तर कशी ओटी भरावी. तर आपली कुलदेवीचे फोटो असेल तर त्यांच्यासमोर ओटी भरायची आहे, घटस्थापना असेल तर घटस्थापनासमोर ओटी भरायची आहे. तर नारळ, खण आणि एक साडी आपल्याला घ्यायची आहे. आणि सौभाग्यवतीचं बांगड्या, जे नकली मंगळमणी मंगळसूत्र असतं, वटीचे सामान म्हणजे 5 विड्याचे पान, 5 विड्याचे पानं लागतात. आणि वटीमध्ये सामान एक खोबराची एक तुकडा, एक खारीक, बदाम, सुपारी आणि एक हळकुंड आणि 11 रुपये दक्षिणा, एवढं आपल्याला वटीच्या साहित्यामध्ये लागणार आहे. जसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे हे सगळं साहित्य एका ताट घ्यायचं आहे, त्याच्यावरती साडी खण ठेवून थोडंसं तांदूळ टाकायचं आहे. तांदळावरती नारळ अर्पण करून त्याच्यानंतर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. मग सगळे साहित्य त्या सगळं ठेवायचं आहे आणि ती ताट आपल्या जिथं आपण घट बसवलेला आहे तिथं देवी साक्षात सूक्ष्म रूपाने वास करत आहे. तिथं देवीजवळ ती ताट उचलायचं आहे आणि देवीला विनंती करायचं आहे, हे कुलदेवी, तू माझ्या कुलाची रक्षण करणारी आहेस, तुझ्या आशीर्वादानंच हा माझं कुल चालत आहे, हे तुझं कुल चालत आहे, तू ह्या घराची कुलस्वामिनी आहेस, कुलदेवी आहेस, तू माझ्या घरामध्ये वास कर आणि असंच माझ्या परिवारावरती माझं परिवार म्हणजे हे तुझंच परिवार आहे, तू असंच ह्यांच्यावरती आशीर्वाद ठेव आणि सगळं काही कार्य तुझ्या कार्यानेच पूर्ण होऊ दे आणि तुझी सेवा करण्याला अशीच मला सद्बुद्धी देत राहा आणि पुढेही तुझ्या वंश चालवते त्या वंशाला पण तुझं कार्य करण्यासाठी आशीर्वाद देत जा आणि तू असंच अखंड सदैव माझ्या घरी तू वास करत जा. म्हणून ती जे साहित्य आहे ते साहित्य आपल्या छातीजवळ घेऊन जायचं आहे आणि हे आपले सगळे देवीला विनंती करायचं आहे. आणि ती जे ताट आहे ती ताट 3 वेळेस ते घट जिथं आपण स्थापना केलेलं आहे तिला स्पर्श करायचा आहे. 3 वेळेस स्पर्श करून मग ती वटी देवीसमोर ठेवून द्यायचं आहे. मग आईला विनंती करायचं आहे. आणि हे सगळं कार्य करत असताना आपण नेहमी देवीचं बीजमंत्र म्हणत राहायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं जप करत राहायचं आहे. कुलदेवी ह्या काळामध्ये आपल्या घरामध्ये साक्षात सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते. मग आता वटी आपलं भरणं झाल्यानंतर ते दिवसभर तिथंच ठेवायची. तुम्ही नवरात्रीमध्ये दररोज ही वटी भरू शकता. आता दररोज कसं भरावं, आता काय करायचं, हे सगळं जेवढे साहित्य मी सांगितले ते साहित्य घ्यायचं आणि जसं आपण विनंती करायची वटी भरायची. मग संध्याकाळी ती वटी साहित्य काढून घ्यायचं, म्हणजे कपडा, तांदूळ वगैरे काढून घ्यायचं, ज्या वस्तू आहेत वस्तू पण काढून घ्यायचे, ताट उचलून घ्यायचं, सगळं काढून जिथल्या तिथं ठेवून द्यायचं. मग दुसऱ्या दिवशी तेच साहित्य घ्यायचं, वापरायचं. साडी खण तेच घ्यायचं, नारळ पण तेच घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी पण तशाच प्रकारे ओटी आपल्याला भरायची आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवस अशा प्रकारे तुम्ही सकाळी ओटी भरा आणि संध्याकाळी उचलून घ्या. दुसऱ्या दिवशी तेच साहित्य वापरलं तर चालेल. समजा आता तुम्ही हे नवरात्री 9 दिवस करायला तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही काय करा, अष्टमीच्या दिवशी आणि नवमीच्या दिवशी दोन्ही दिवशी भरा किंवा एक दिवशी तरी भरा, हे ओटी आपल्याला भरायचं आहे. मग आपल्याला घरी असे भरणं झाल्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये जिथं देवी स्थापना आहे तिथं पण तुम्ही ओटी भरू शकता. मंदिरातल्या जे साहित्य जे आपण घरी भरलेलं आहे तेच साहित्य तिथं घेऊन जायचं आहे. पण तिथलं कसं साहित्य आपल्याला तिथं सोडून यायचं आहे. घरीचे साहित्य आपण काढून ते वापरू शकता. घरचे साहित्य जे साडी आहे ती साडी आपण वापरू शकता. नारळ हे प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि मणिमंगळसूत्र ते ठेवू शकता किंवा तुम्ही वापरू शकता. कारण का ते साहित्य सौभाग्यवती देवीचे वटी भरलेले ते साहित्य आहे, म्हणून ते साहित्य देवीला अर्पण करून ते आपण साहित्य वापरले तर आपलं सौभाग्य वरती कधीही संकट येत नाही, आपलं अखंड सौभाग्य टिकून राहतं. म्हणून तर सौभाग्यवती महिलांनी देवीची ओटी भरायची असते आपलं अखंड सौभाग्य टिकण्यासाठी आणि ते साहित्य वापरायचे असतात. आपण देवी मंदिरामध्ये कसं आपण घेऊन येऊ शकत नाही, तिथं देवीसाठी सोडून येतो. मग अशा प्रकारे आपल्याला ओटी भरायची आहे. आणि ओटी भरताना बघा विडा आवर्जून ठेवा आणि 11 रुपये ठेवा, म्हणजे आपली ओटी पूर्ण होती, म्हणजे अपूर्ण होत नाही. दक्षिणा पण ठेवलेला आहे, विडा पण ठेवलेला आहे, खण, नारळ आणि ओटी म्हणजे देवीची आपली ओटी पूर्ण होते आणि आपल्या सौभाग्यवती महिलाच देवीची ओटी भरत असतात. म्हणून देवीची ओटी भरल्याने आपलं अखंड सौभाग्य टिकून राहतं, आपलं अखंड सौभाग्यावरती कधीही संकट येत नाही. म्हणून आपण आपल्या देवीची सौभाग्यवती देवी आहे म्हणून देवीची ओटी भरत असतो. तर अशा प्रकारे ओटी आपल्याला भरायची आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवस तुम्ही घरात भरू शकता किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन भरलं तरी चालेल, नाहीतर मग तुम्ही अष्टमीला तर आवर्जून देवीची ओटी भरावी आणि अष्टमी नवमी ह्या दिवशी देवीची ओटी भरायची असते. ह्या नवरात्रीमध्ये सूक्ष्म रूपामध्ये देवी आपल्या घरामध्ये वास करते. जिथं मंदिर आहे, जिथं पंडाळ आहे, साक्षात देवी साक्षात रूपामध्ये वास करत असते. म्हणून ह्या नवरात्रीमध्ये जेवढे काही देवीचे ओटी भरतो, परडी भरतो, ते 1000 पटीने त्याचे पुण्य प्राप्त होत असतात. म्हणून आपल्या ह्या वेळे ओटी भरा. माहिती कशी वाटली, आवडली असेल सबस्क्राईब करा.